असं हे चालू असतं बरं का, हे मशीन चालू असतं. असे केस उडत राहतात हिरोचे आणि हिरो ॲक्शन करत राहतो. अशी शूटिंग होते, माहिती आहे ना. आणि बाई उद्या टाकी धुवा लागेल. ही टाकी ना उद्या आपण धुवून टाकू. लगेच आलो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपण आज शेडमध्ये जातोय जनरेटरची सर्व्हिसिंग करण्यासाठी. कोणतं जनरेटर माहिती नाही, केनोपी नाही आहे. जे 11 kVचं पहिल्या गाड्यांवर, पहिल्या बँडच्या गाड्याच्या, जुन्या बँडच्या गाड्यांवर वाजवायचे, तिथं ठेवायचे ते गाडीवर, ते जनरेटर आपल्याकडे अजूनसुद्धा पडलेलं आहे. आणि ते एकदम म्हणजे ते काही कामात पण नाही, काहीच नाही, फक्त पडलेले तर पडलेले आहे तिथं. ते आपल्याला सर्व्हिसिंग करून ते सेल करायचं आहे मित्रांनो. आज तोच ब्लॉग होणार आहे. आणि कालचा ब्लॉग बघितला तुम्ही, आपण गाडी पासिंग करून आणली आणि सट्याण्याला लावली. तर त्याच्या दुसऱ्या दिवशी ब्लॉग बनवतो मी हा. आणि सट्याण्याला काय गेलो नाही मी, तो टॉरला वगैरे उतरवायचा होता म्हणून तो समीर दादा ते करून घेतील तिथं. आपण जाऊ दुसऱ्या दिवशी. जनरेटर आपलं मोठं दुसरं म्हणजे जे गाडीवर ते ठेवणार आहोत आपण, ते केनोपी येणार आहे, म्हणजे जनरेटर येणार आहे, नवीन जनरेटर उद्या किंवा परवा. तोच ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. तर आता आपण जाऊ शेडमध्ये. बघा माझ्यासोबत माऊ पण आहे. आता सध्या मी तर घरीच आहे, सीझन पण बंद आहे, गाडी बनवायचं काम चालू आहे म्हणून सध्या आता घरीच आहे. आणि फक्त मी तुम्हाला रोज अपडेट देत जाईल आणि तुम्ही फक्त आपल्या ब्लॉगला कनेक्ट राहत जा. तर ठीक आहे, माऊ पण येतो आहे. काय करतोय रे? चल चल. माऊ आहे आणि योगितासुद्धा आहे, योगितासुद्धा येते. तर आपण जाऊ वरती, कुलूप लागून दिलं घराला. आणि सध्या खूप खूप चोऱ्या होत आहे म्हणून आपण दिवस असतानासुद्धा आपण घराला कुलूप लावतोय.
टाकायला जायचंय का आपल्याला?
आणि लावायलाच पाहिजे प्रत्येकाने, घरात काय पण नसू द्या, काय नाही पण राहिलं तरी कुलूपच लावायचं. तर ठीक आहे, आपण जातोय आता पायी पायी, घर काय जवळच आहे. चला. आणि मित्रांनो, राजू दादा तर गेले नामपूरला. तुम्हाला तर माहिती आहे आपलं म्युझिकल शॉप आहे नामपूरला. त्याचीच आवाजाची सेटिंग, कोणतं तरी बँड येणार होता तिथं सेटिंग करण्यासाठी गेलेत ते. तर हे बघा शेड लावलेलं आहे. आणि हे बघा मित्रांनो, आपली जुनी फॅशन प्रो. सगळ्यात पहिले आपल्याकडे ही गाडी होती. ही गाडी सगळ्यात आधी घेतली होती आपण. तिची हालत आता खूप, म्हणजे तिला कोणी यूज करत नाही, ती इथंच लावलेली बऱ्याच कधीची. आणि इकडं पल्सर पण लावलेलीच आहे, ही पण यूजमध्ये येत नाही आता. आणि कारण की कोणाला वेळच नाही, रिकामं कोणी फिरतच नाही.
हां, जोर लगा के, शाबास. तर हे बघा मित्रांनो, हे जनरेटर आहे, तिथं किती पसारा पडला आहे. आणि बघा एम्प्लिफायर, स्मोकर. तर आपल्याला फक्त हे जनरेटरच काढायचं आहे बाहेर, ती सर्व्हिसिंग करू आणि बघू त्याच्यात आता काय प्रॉब्लेम आहे. पेट्रोल पण नसणार टाकीमध्ये, ती टाकू आणि चालू करून बघू होतं का नाही. बॅटरी पण आहे आपल्याकडे, पण ती चार्जिंग नाही आहे, पण दुसरी आपण चार्जिंग केलेली बॅटरी आणू. तर आपण पहिले हे हा पसारा दोराचा काढून घेऊ साईडला. इतके दोरं होऊन गेले, आखाजी पण आलेले नाही. झोका बांधायचा कुठे, दोर तर पडलेले आहेत, झाडं पण नाही.
मी पण बांधून आहे शर्टमध्ये, शर्टमध्ये बांधून.
हं? आणि कधीच हे दोरं पडले होते, अडचण आहे, व्यवस्थित काढावं लागेल. हे बघा,
हो, हळू, फॅन गेला.
हे बघा मित्रांनो, हा चांगला फॅन आहे. हे बघा, चांगला फॅन आहे, त्याच्यावर किती जाळं लागून गेलं. ही पिन पण ओके आहे आणि असाच पडला आहे.
तिकडे घेऊन जाऊ बरं का आपण.
आता आम्ही हा आपल्या घरी घेऊन जाऊ. मस्त छोटा फॅन आहे नाही का, तर तो पण थोडा साफ करावा लागेल. हा, माऊचा आहे बरं का, आपण साईडला ठेवू.
हा, मावचं माऊ कसं मस्त बसलं माऊ.
आणि इतकं जड आहे जनरेटर, कसं काय काढायचं, एकटाच माणूस आहे. आणि हा बॉडी बिल्डर आणला आहे मी सोबत.
चला आपण ओढू.
थांब रे.
निघेल होते.
त्याला मार खाणार का? मार खाणार त्याला. एक मग एक दोन.
ओढता येईल का पण? हां, 1 2 3, जोर लगा की. हां
आता मी तर बोला.
ए माऊ, चल ओढूया चल.
हां, घे. 1 1 2 3.
काय?
ऐ हे bye,
मागे त्यांचे हळू.
I am a bodyguard. तर मित्रांनो, एक तुम्हाला सांगायचं बाकी आहे, आता आपल्याला जिम लावायची आहे मस्त आणि बॉडी बिडी एक नंबर बनवायची आहे. तर पहिले पण जिम करायचो मी, जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून जिमचं पूर्ण वाटोळं झालं आणि बॉडीचं पण वाटोळं झालं बरं का, बॉडीचं पण वाटोळं झालं.
हो का? तुम्हाला कोणी सांगितलं होतं का लग्न करायला? मग लग्न करायला कोणी सांगितलं होतं?
त्याच्यानंतर आत्ता चान्स आहे आपल्याला मस्त जिमला. आता झालं, एक मुलगा झाला, सगळं झालं, पुढे पाहू आता मस्त. पहिले जिम करू, तब्येत बनवू, मग पाहू पुढे. चला. आणि एक हो, आपल्याला गाणंसुद्धा तयार करायचं आहे बरं का, रेकॉर्डिंग करायची एक गाण्याची, आणि त्याच्यात योगिता राहणार आहे ॲक्टर म्हणून आणि मीच राहणार आहे ॲक्टर म्हणून. तर आम्हीच दोन्ही परफेक्ट आहे आणि फक्त आपलेच गाणे, स्वतःचे गाणे, 4-5 गाणे ते करायचे. आता आता थांबायचं नाही, काय थांबायचं नाही.
हा.
तर मित्रांनो, मेहनत करत राहा, कंटिन्यू मेहनत करायची. मेहनत केलेलं कधीच वाया जाणार नाही. फक्त तुम्ही प्रामाणिकपणाने मेहनत करा. लहानपणापासून मोठे होईपर्यंत मेहनत करत राहा. 100% तुम्हाला फळ 100% मिळेल. मेहनतीचं फळ 100% भेटतं. आणि माझा माहिती आहे का, माझं स्वप्न होतं की बँड 100% मी टाकेलच. केव्हा? जेव्हा मी का सातवीला होतो तेव्हा माझं स्वप्न होतं की बँड टाकायचं. तर आज ते स्वप्न पूर्ण झालं आहे. आज नाही, ते कधीचं झालं, 2010 मध्येच झालं पूर्ण. तर हे बघा, काढलं आहे आपण आता बाहेर जनरेटर. थोडं इकडे साईडला घेऊ. असं बोलायला गेलो तर खूप बोलायचं आहे, पण हे कामं पण आहेत ना, कामं पण करावं लागतं. तर ठीक आहे, आपण निवांत बोलू कधीतरी. हे बघा, थोडंच काम केलं पण अवतार बघा कसा होऊन गेला. आता योगिताला लावलं ते झाडायला, योगिता झाडते. ए मेकॅनिक, तुला झाडू बराबर लगा दे. तर पहिले आपण हा फॅन चेक करून बघू बरं. चालतं.
चालू असेल का हो तो?
मग त्याला काय झालेलं होतं पाहू आता.
माझं का बरं पडू दिलाय तो?
हं? कोणत्या कंपनीचं आहे माहिती आहे का तुला?
नाही.
बजाज.
चालणारच नाही.
माव, चालू असेल का रे?
हं?
माव, सांग, चालू असेल का? बा, मला माहित.
इथे जळाले आहेत ना बोर्ड.
चालू असेल, मला माहिती आहे.
लागेल का मग?
ए, चालू आहे ना?
चालू आहे.
चालू आहे का?
हो माय गॉड.
हे गाणं पाय मग तिकडे पाय, तू लांब आहे ना.
आपण घरी घेऊन जाऊ बरं का याला.
हा,
हो, तुम्ही कशाला आले?
ठंडी ठंडी हवा, कूल कूल, ठंडा ठंडा, कूल कूल.
काम करा आधी.
मी याच्यात पाणी भरलंय मम्मा.
कशात?
मम्मा, हे बघ.
उडत नाहीये? हा, असं उडवता. वरती नाही, खाली. हा.
तो सब चूहे ने इधर काट के रखा है, देख सकते हो. वो अभी हमको साफ करना पड़ रहा है. आणि हे मित्रांनो, हे सगळं हव्याने साफ करावं लागेल आणि आपल्याला एक एक त्याचा पार्ट खोलून मग सर्व्हिसिंग करायची आहे. तर आपण इथं बॅटरी खोलतोय. त्याची बॅटरी खोलून ती किती चार्जिंग आहे, नवी बॅटरी आहे ती, तिला पाणी वगैरे चेक करू आणि तिचं किती टक्के चार्जिंग आहे ते चेक करू.
माई आरू का रे?
तर मित्रांनो, शेडमध्ये कधीच आलो नव्हतो, तर आज आलो आहे खास हे काम करण्यासाठी. आपल्याला सेल करायचं आहे हे सर्व्हिसिंग करून. एकदम भारी जनरेटर आहे, 11 केवीचं आहे. इलेमॅक्स होंडा कंपनीची यायची पहिले, त्याच कंपनीचं आहे.
तुम्हाला सगळं चालू वगैरे करून दाखवेल. कोणाला घ्यायचं असेल तर 100% आपल्याला संपर्क करा. 11 KV generator लागतंच. मंडपवाले आता बँडवाले तर कोणी वापरणार नाही, आणि वापरत असतील कोणते बँडवाले जे जुने आहेत का, ज्यांच्या जुन्या गाड्या असतील तेच वापरत असतील, तर आपण त्यांच्यासाठी देऊ शकतो. या ज्यांना 11 KV लागेल ते घेऊ शकता, कमी जास्त होऊन जाईल, करून टाकू तुमच्यासाठी. नाही व्हायब्रेट होतो ते हात, काय नाही जास्त हे व्हायब्रेट मारता येते.
का बरं?
ते आपल्याकडे पहिलं होतं ना, जे आपल्याकडे पहिलं होतं काय तेच भारी होतं.
कोण घाबरतंय?
हे कोणी आणलं काय माहिती.
साफ करत होतो.
हां,
आयटम जे साफ करत होतो ते कोणतं होतं?
ते हे थोडी व्हॅक्यूम क्लिनर होतं ते. ते डायरेक्ट ते काय करतं माहिती आहे, घाण डायरेक्ट आतमध्ये ओढते हे मशीन.
हा का?
आणि हे फक्त हवा आहे. ते पिक्चरमध्ये माहिती आहे का कसं करता
कसं करता?
शूटिंगच्या वेळेस माहिती आहे काय होतं, एक हवावाला असा असतो आणि कॅमेरा इकडनं असतो, हे काही दिसत नाही, आणि एक जण असा हवा मारतो असं असं.
हा. हा. हा.
हे चालू असतं बरं का, हे मशीन चालू असतं, असे केस उडत राहतात हिरोचे आणि हिरो ॲक्शन करत राहतो, अशी शूटिंग होते माहिती आहे ना.
हा. हा. तुमच्या कॉलेजला मी मशीन पकडून जाते, मग तुम्ही ऍक्टिंग करा.
नाही आपण अशा मोकळ्या ठिकाणी करू, एकदम तिथं हवा चालूच असते. हे फायटिंगच्या ठिकाणी कसं असतं माहिती आहे का, फायटिंगच्या ठिकाणी तिथे कसं एवढ्या जागेत हवा नाही राहत, त्यामुळे फॅनचा किंवा याचा उपयोग करता.
हा. हो, इथं मच्छर चावतायत. एवढं बटन दाबून दिलं.
तुम्ही साफसफाई करायला येतच नाही शेड, मच्छर तयार होतीलच नाही इथं. आता आपल्याकडे पाना पाहिजे का, हे खोलायचं होतं आपल्याला आणि ही बॅटरी खोलायची आहे, त्यासाठी पानाची गरज आहे.
आता कुठं डायरेक्ट
पैसे पाहिजेत मम्मा.
चांगलं काम झालं बघा, नाही तर तिकडेच जावं लागलं.
मम्मा पैसे.
तरी जावं लागेल तिकडे.
पैसे कोणाला द्यायचे? कोणाला द्यायचे? तुला कोण आवडतं माऊ जास्ती?
हाय बॅटरी खालकी मग वाढू पहिला दोन पाचच का खटका
तुला कोण आवडतं? कोण आवडतं
ये माकड तोंडाच्या, ये चालू हो जाएगा, सपाट हो जाएगा, पापड हो जाएगा.
तुला? कोण आवडतं?
चल हट बाजू.
चालू जाईल.
हाँ?
हा किती नाव बॅटरी?
सरक मावते निघालं बाहेर.
मम्मा, दोन बीपीटी.
मग ते फडकं गिरी इकडे.
ओ, इसको चैन से काढ.
ए.
काय झालं रे? अटकला? काय करतोय?
काय रे बरं, राज भरोसा का नाही?
ए माऊ, नको. ए, त्याच्यात अटकल्यावर फॅन बंद पडेल.
आता तुमच्या गावाला.
का बरं लपता इकडे राज?
हे राज गार्डन आहे.
मला भरपूर मच्छर चावून गेले हा.
आता फॅनची हवा नाही लागत आहे.
लागते ना.
ए, ते बंद का करते? चालू ठेवणार, असं ठेव, फिरतं ठेवणार. असं, शाबास.
काय?
कोणी?
ओ, लवकर या.
कधीची बंद होते, चालू होईल का?
हा मम्मी बी 10 पानाली.
नको रे, मी लगेच आलो, लगेच आलो. हे आ गया पाना.
हा, बोल. तू चालवतो?
नको रे मामा ए.
याच्यात काय राहतं हो?
ये देखिए, हमने ये पेट्रोल की टंकी निकाल ली है, उसको अभी अच्छे से साफ करेंगे, धोएंगे और लगाएंगे. और क्या, ही चॉकची वायर कुठे गेली? हां, ही एक्सलेटरच्या आसपास.
तुम्ही सर्व माहिती ठेवता का स्वरांचे पप्पा?
Yes boss.
एवढं कसं काय लक्षात राहतं तुमचं?
अगं हे 10 वर्ष झाले ना अनुभव, आणि 10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आम्हाला, म्हणून माहिती तर पडणारच ना 10 वर्षात. काही काही ना काही माहीत नाही, काही नाही, असं चालू आहे चालू आहे. आणि तो जमाना आपण बदलला ना. पहिले आम्ही असे दिवस काढले, जे जुने बँडवाले आहेत ना, जे जुने आहेत का बँडवाले, त्यांनी असे दिवस काढले तर एकदम शून्यातून जग निर्माण केलं आहे त्यांनी.
काय हो त्याच्यात? याच्यात काय राहतं?
ऑइल आहे का
ऑइल. काय स्वरांचे पप्पा? हम्म? हे इथंच ठेवताय?
इथे सरकून देऊ. आणि बाय उद्या टाकी धुवा लागेल. ही टाकी ना उद्या आपण धुवून टाकू. आणि ही चार्जिंग बॅटरी आहे ना, मी चार्जिंगला लावून देतो.
कुठे लावशाल?
आणि त्याच्यात ऑइल पण कमी आहे.
बॅटरी कुठे लावणार?
हां, बॅटरी दुकानावर.
बॅटरी चार्जिंगला कुठं? दुकानावर.
तुला ते बी माहीत नाही कुठं लावतो चार्जिंगला?
मला वाटलं कुठे लावता म्हटलं.
मोबाईल कुठं लावतो चार्जिंगला?
घरी.
घरी लावतो ना. आणि बॅटरी कुठं लावायची?
गाडीत पण लावतो ना काही काही वेळा.
कोणत्या गाडीत?
वेगळ्या वेगळ्या, म्हणजे आपल्या i20ची जर बॅटरी कमी होऊन गेली तर आपण लगेच त्या 32 नंबरला लावून देतो, चार्जिंग करून घेतो ना.
चालू गाडी लावून देतो ना आपण. ही कोणत्या गाडीला लागेल? रिक्षाला लागेल,
रिक्षाला लागेल.
डुक्कर रिक्षाला,
<laughs> माऊ, कोणत्या रिक्षाला?
डुक्कर रिक्षा,
कुठे गेला होता तू?
पिग ऑटो. काय what pig auto? ए ती झाडू नको ना ते
काय खाताय? काय खाताय?
च्युइंगम
चालू कर.
हा.
सर काय हे साईडला काय
ओरे कर ना चालू. बघा बघा.
काय
मस्त आवरून. ओरे थांब रे.
तर मित्रांनो, जेवढं काम झालं तेवढं आम्ही केलं आणि ते जनरेटर साईडला सरकवून दिलं. ते 3-4 जण लागतं त्याला हलवायला. मी एकट्याने ते सरकवलं आणि स्वच्छता केली, सर्व्हिसिंग केली, थोडीफार केली. बाकीचे आपण उद्या करू. एकटं माणूस खूप थकून जातं. तर आता वेळ खूप झाला आहे, 6:30 वाजून गेले. आता लगेच अंधार पडून जाईल आणि तिथं मच्छर पण खूप चावत होते. मच्छर खूप चावत असल्यामुळे लवकर आपण शेड बंद करून दिलं आणि निघून आलो बाहेर. तर आपण उद्या सकाळी सकाळी लवकर येऊ, 10-11 वाजता लवकर करू.
आमचा फॅन आहे माझा.
तर ठीक आहे, आता या घरी आलो आहे, बसलो आहे, चहा वगैरे पाणी पितो, फ्रेश होतो आणि ब्लॉग एडिटिंग करतो.
तुला नाही रे.
I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. काळजी घ्या. Good bye, take care, good night.